हे पहा मित्रांनो, नदीची पातळी पूर्ण भरलेली आहे आणि सगळा गाळ येऊन साचलेला आहे इथं. हे नदीचं पाणी पाहू शकता तुम्ही. आता सध्या पाण्याची पातळी थोडी कमी झालेली आहे. हा. तर मित्रांनो, आपल्या नदीला एकदा 2018-19ला पूर आलता बहुतेक, त्याच्यासारखा आता परत एकदा पूर आलेला आहे. तर मित्रांनो, पूर म्हणजे रात्री मरणाचा पाऊस पडलेला आहे आणि आता सध्या पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी, पाणी तरी पण थोडं कमी झालेलं आहे, पण पूर एकदम खतरनाक आलेला आहे मित्रांनो. चला. तर मित्रांनो, पाण्याची पातळी आता थोडी कमी झालेली आहे. तुम्ही पाणी पाहू शकता इथं. आणि इकडच्या साईडनं सगळा गाळ फसलेला आहे मित्रांनो. म्हणजे दुधना नदी ही बदनापूरून येते मित्रांनो. आणि नदीची पातळी एकदम फुल झालेली आहे. सध्या पाणी तरी कमी झालेलं आहे. रात्रीपासून रातभर पाऊस चालू होता. हे बघा, सगळं घाण आटा अडकलेली इथं आणि पूर्ण पाणी जाम झालेलं आहे. तरी पण इकडं सारा उकळ्या मारायला लागलेलं आहे पाणी. हे पाहू शकता तुम्ही पाण्याचंच प्रेशर आणि हे इथं जमलेली पब्लिक. तर मित्रांनो, हे आपले गावकरी मंडळी आहे, अविनाश घनगाव आणि सुनील रिटे युवक आणि ते अक्षय शिनगारे आहे. आणि हे सगळं अडकलेलं आहे मित्रांनो, चट बाबळांती आणि चट अडकलेलं आहे. तर तुम्ही पाण्याची पातळी पाहू शकता, पाणी पूर्ण. हे पहा मित्रांनो, पुऱ्या मोऱ्या फुल झाली आहे. आणि सध्या इकडे गाळ बी साचलेला आहे आणि नदीला महापूर आलेला आहे. इकडे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पाण्याची पातळी तरी पण कमी झालेली आहे, पण पाणी एकदम फुल आहे. तर माझ्या अंदाजानं मला असं वाटलं एखादी उडी मारावं की काय. तर मग मित्रांनो, आपल्या नदीला महापूर आलेला आहे आणि आम्ही बघायला आलेलो आहे. तर हे मित्रमंडळ दिसलं आम्हाला इथं, तर लगेच आमचा व्हिडिओ शूट सुरू झालेला आहे. हे नदीचं पाणी पाहू शकता तुम्ही. आता सध्या पाण्याची पातळी थोडी कमी झालेली आहे, पण सकाळी मात्र एकदम फुल पाणी होतं. आणि हे इथं सगळं, हे पहा मित्रांनो, नदीची पातळी पूर्ण भरलेली आहे आणि हे सगळा गाळ येऊन साचलेला आहे इथं. तुम्ही पण या मित्रांनो बघायला. चला, धन्यवाद.